नमस्कार, स्नेहलची दुनिया या आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहल तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आजचा हा खास व्हिडिओ माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी, हे चॅनल बघणाऱ्या सगळ्या स्त्रियांसाठी आहे. मला चॅनलवरती बऱ्याच कमेंट्स येतात आणि बऱ्याचशा नवीन ओळखीसुद्धा झाल्यात माझ्या या चॅनलच्या मार्फत. तर या सगळ्या मैत्रिणींसाठी येणाऱ्या या महिला दिनानिमित्त हा खास व्हिडिओ आहे. व्हिडिओ म्हणजे तुमच्यासोबतच्या गप्पाच आहेत एकंदरीत. तर हा व्हिडिओ खूप मस्त असणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. जे चॅनलवर नवीन असतील तर या चॅनलवरती मी vlogs, health tips, beauty tips, weight loss tips अशा बऱ्याचशा गोष्टी शेअर करत असते. तर या सगळ्या गोष्टींमध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. तर महिला दिन म्हटलं की सगळीकडे पान भरून पेपरमध्ये जाहिराती, मॉलमध्ये सेल किंवा टी व्हीवर पण बऱ्याचशा अशा जाहिराती, असं सगळं होत असतं. दरवर्षीचाच अनुभव आहे आपला सगळ्यांचा. पण मला असं वाटतं की या महिला दिनानिमित्त हे सगळे कार्यक्रम होतात, या सगळ्या गोष्टी होतात, काही ठिकाणी हळदी कुंकू होतात, बऱ्याचशा महिलांची भाषणं होतात किंवा कोण महिला किती ग्रेट होत्या आणि हे सगळं सांगितलं जातं, काही विशेष कार्यक्रम होतात, हे सगळ्या गोष्टी होतात. पण त्याने तुमच्या आमच्यासारख्यांच्या आयुष्यात नक्की काय फरक पडतो बुवा? मला तर असं कधीच जाणवलं नाही की एखाद्या महिला दिनानिमित्त माझ्या आईला माझ्या बाबांनी सुट्टी दिली आहे आणि त्या दिवसानिमित्त फक्त त्यांनी सगळं घर सांभाळलंय, असं कधी मला जाणवलंच नाही आहे. आणि आपण आजही आजूबाजूला आपण किती जरी म्हणालो की मी खूप शिकलेली आहे किंवा आम्ही खूप वेल एज्युकेटेड, वेल कल्चर्ड, स्त्री पुरुष समानता वगैरे सगळ्या फक्त म्हणायच्या गोष्टी आहेत. कारण की निसर्गानेच आपल्याला असं वेगळं बनवलं आहे की बऱ्याचशा गोष्टी ज्या पुरुषांच्या असतात ना त्या त्यांना होता जमतात आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्या फक्त आपण आणि आपणच करू शकतो. आणि मला माझं असं अग अगदी ठाम मत आहे की स्त्री कुठल्याही बाबतीत स्त्रीची पुरुषासोबत बरोबरी होऊच शकत नाही, कारण की ती त्याच्यापेक्षा पण खूप पुढे आहे, ती त्याच्यापेक्षा पण दहा पावले नेहमी पुढे असते. पण बाकीच्या बऱ्याचशा जबाबदाऱ्या आणि अशा गोष्टींमुळे स्त्रिया मागे पडतात. मी अलीकडेच बरेचसे मासिकं किंवा अशा पुस्तकं अशा गोष्टी मी वाचतच असते नेहमी. तर अलीकडेच मी एक लेख वाचला होता, तर त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की भारतामध्ये जे महिला शास्त्रज्ञ आहेत त्यांचं प्रमाण खूप कमी आहे. तर का बरं असं असावं? आजकालसुद्धा किती जरी आपण म्हटलं की शिकलेलो आहे तरीसुद्धा मुलींना खूप जास्त अगदी पी एच डीपर्यंत शिक्षणासाठी जेवढा वेळ द्यावा लागतो स्वतःच्या आयुष्यातला, तो वेळ पालक किंवा समाज द्यायला तितकेसे अनुकूल नसतात. कारण की पी एच डी करताना किती वेळ लागेल किंवा त्याच्या पुढे सुद्धा रिसर्च करताना किती वेळ लागेल याची आपण काही आधीच शाश्वती नाही देऊ शकत. तो काही असा कोर्स नसतो की तीन वर्षाची डिग्री, तो परत दोन वर्षाचा पोस्ट ग्रॅज्युएशन, असं काही फिक्स नसतं. त्यामुळे सुद्धा आणि बऱ्याचशा बाकीच्या जबाबदाऱ्या असल्यामुळे सुद्धा भारतामध्ये स्त्री शास्त्रज्ञांचं प्रमाण खूप कमी आहे. पण तरीसुद्धा आजच्या स्त्रिया कुठल्याही बाबतीत कुठेही अगदी कुठेही पुरुषांपेक्षा कमी नाही आहेत हे आपण सगळीकडे बघतोय. पण घरामध्ये आजही जर आपण म्हटलं की किती जरी स्त्री पुरुष समानता म्हटलं तर आजही बरीचशी घरची जबाबदारी जी असते म्हणजे घरकामाची किंवा स्वयंपाकाची, तर बरीचशी जबाबदारी ही स्त्रीलाच घ्या बघावी लागते. कितीही तुम्ही नोकरी करणाऱ्या असा, कितीही बाहेर कमवत असा, घरात तुम्ही कितीही नोकर चाकर ठेवले तरीसुद्धा त्यांचं बघणं म्हणजे नोक कुठल्या नोकराला काय काम द्यायचं किंवा ती कामं त्यांच्याकडून करवून घेणं ही सुद्धा जबाबदारी शेवटी एका स्त्रीवरच येऊन पडते. आणि याचं मूळ कारण काय आहे की महिला दिन विशेष किंवा महिला दिन जरी असला तरी मला असं वाटतं की याचं कारण जे आहे ते आहे आपल्या घरच्या संस्कारांमध्ये. कारण की आज मी जरी किती जरी म्हटलं, किती जरी शिकलेली असले आणि मी जरी माझ्या नवऱ्याकडून अपेक्षा ठेवली की त्याने सगळी सगळ्या गोष्टी माझ्या बरोबरीने कराव्यात, मी सुद्धा त्याला मदत करेन घर चालवण्यासाठी, तरीसुद्धा त्याच्यावरती जे संस्कार झालेले होते लहानपणी ते वेगळे होते किंवा त्याने जे घरात लहानपणी वातावरण बघितलेलं असेल ते वेगळं होतं की घरातल्या कामांमध्ये पुरुष तितकीशी मदत करत नसावेत, तर तो एक कुठेतरी संस्कार मुलांवरती होत असतो. आणि आज मी सुद्धा एका मुलाची आई आहे, त्यामुळे हे मला आता त्याला शिकवायचं आहे जेणेकरून पुढच्या पिढीमध्ये या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या प्रमाणात किंवा चांगल्या पद्धतीने सामोऱ्या जातील. त्याला कुठेही कुठेही कुठल्याही घरात मला असं वाटतं की ही आईची कामं आणि ही बाबांची कामं असं कुठेही वाटता कामा नये. प्रत्येकाने एक दुसऱ्याला मदत म्हणून काम केलंच पाहिजे. कधी मी आजारी पडले तर माझ्या नवऱ्याने सुद्धा स्वयंपाकघरात येऊन स्वयंपाक करावा अशी जशी माझी अपेक्षा असते, तसंच त्यालासुद्धा काही फायनान्शियल अडचणी असतील तर मी सुद्धा तेवढी स्ट्रॉंग हवी की मी त्याला मदत करू शकेन किंवा आमच्या घराला मदत करू शकेन. की असं नाही आहे की फायनान्शियल अडचण फक्त त्याच्यापुरतीच असते किंवा घर फक्त त्यानेच बघायचं, बाकीच्या गोष्टी त्यानेच बघायच्या, असं नाही आहे. आजही जेव्हा महिला असं म्हणतात की आम महिला दिन किंवा खूप मोठं सेलिब्रेशन, तर तेव्हा आपण फक्त असं स्वतःशीच कुठेतरी ठरवत असतो किंवा स्वतःलाच कुठेतरी बोलत असतो की आजचा एकच दिवस माझा आहे, बाकीचे सगळे दिवस पुरुषांचे आहेत. तर असं नाही आहे. आपण सुरुवात आपल्यापासून करायची आहे. आपल्यापासून जेव्हा आपण सुरुवात करतो ना तेव्हा त्या सगळ्या गोष्टी सोप्या व्हायला लागतात. तर आपल्यापासून सुरुवात करायची म्हणजे नक्की काय करायचं की जेव्हा तुम्ही दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवता की ह्याने मला मान द्यावा, ह्याने मला किंमत द्यावी, तर तेवढा मान, तेवढा सन्मान, तेवढी किंमत तुम्ही स्वतःला देता का? हा सुद्धा तुम्ही महिलांनी म्हणजे आपण सगळ्या महिलांनी हा विचार केला पाहिजे की जेव्हा आपण दुसऱ्याकडून रिस्पेक्टची अपे अपेक्षा करतो तेव्हा आपण स्वतःला तितका मान देतो का, किंवा आपण स्वतःला तितका वेळ देतो का? घरकामांमध्ये किंवा ऑफिसच्या कामांमध्ये या सगळ्या जबाबदाऱ्यांमध्ये आपण जेव्हा स्वतःला इतकं गाडून घेतो तर तेव्हा असं कुठेतरी आपण मनाशी ठरवतो का की नाही, माझ्यासाठी मला दिवसातला किती वेळ मिळतोय किंवा मला आवडणाऱ्या गोष्टींसाठी मी किती वेळ देतेय. तर हे सुद्धा आपण सगळ्या महिलांनी बघायला हवं. हे सगळ्या गोष्टी आपण नीट विचारपूर्वक करायला हव्यात, तर आणि तरच आपण गोष्टी चांगल्या घडवू शकू असं मला वाटतं. शहरांमध्ये आपण किती जरी महिला दिन विशेष किंवा महिला दिन असं म्हणत असलो तरी आजही गावा खेड्यागावांमध्ये महिलांची परिस्थिती फारशी बदललेली नाही आहे. आजही अशी बरीच उदाहरणं आहेत आणि खेडेगावातच काय शहरातसुद्धा अशी उदाहरणं आहेत की अगदी सुसंस्कृत दिसणाऱ्या कुटुंबातसुद्धा जी सून असते तिला ॲडजस्ट केलं जात नाही की ती किंवा ती तिला सांभाळून घेतलं जात नाही. मला स्वतःला असं कधी महिला दिनाचं खूप काही कौतुक किंवा असं काही विशेष वाटलं नाही. एकदा असा किस्सा होता की मी रोहनला म्हटलं होतं की आज महिला दिन आहे तर आज मी चहा नाही बनवणार, तू माझ्यासाठी चहा बनवायचा. तर तो म्हणाला अरे हां ठीक आहे, मी आज चहा बनवतो, जसा होईल तसा तू प्यायचा. तर म्हटलं ठीक आहे, ओके फाईन, मी पिन, तू जसा बनवशील तसा. त्यानंतर मग त्याने बराच वेळ असं हा कसं हे कसं ते कसं असं करून कसा तरी असा चहा बनवून आणला होता. तर त्याच्यानंतर त्याने एक वाक्य म्हटलं, त्याचं मला खूप हसायला आलं होतं खरं तर. तो म्हणालेला की आजचा दिवस तुझा म्हणजे ऑफिशियल आहे ना, ऑफिशियल फक्त महिला दिन आहे, अदरवाईज आपल्या घरात हा रोजच महिला दिन असतो. तर खरं गमतीचा भाग सोडला तर मला असं वाटतं की घरातल्या प्रत्येक निर्णयामध्ये जसं घरातला जो कर्ता पुरुष आहे त्याचा जसा सहभाग असतो तसा आजकाल महिलांचा सुद्धा असतो, त्यांचंसुद्धा मत असतं, त्यांचंसुद्धा म्हणणं विचारात घेतलं जातं. तर ह्या ह्या सगळा जो बदल होतोय समाजात तो नक्कीच चांगल्या पद्धतीचा आहे. पण आता बरेचसे नवीन प्रॉब्लेम्स क्रिएट व्हायला लागलेत किंवा नवीन गोष्टी ज्या असतात त्या सगळ्या व्हायला लागल्यात. ते म्हणजे आपण आज आजही किती जरी जॉब करत असलो तरी घरातल्या जबाबदाऱ्या शेवटी महिलेवरतीच येतात, म्हणजे घरातली जी स्त्री असते तिच्यावरच येतात. का बरं एखाद्या पुरुषाला असं वाटत नाही किंवा का त्याला असं टेन्शन येत नाही की आज घरी गेल्यावर कुठली भाजी बनवायची? पण आपण स्त्रिया जे बोलतो ना की लहानपणापासूनच असे संस्कार झालेले असतात आणि ओढवून घेतलेलं असतं आपणच आपल्यावरती की हे सगळं मलाच बघायचं आहे. किंवा अगदी किती जरी किती जरी आपण म्हटलं नाही जरी म्हटलं तरी मूल झाल्यानंतर आपल्या करिअरचं जे काही कॉम्प्रोमाइज करावं लागतं ते मोस्टली स्त्रियांनाच करावं लागतं. आपण जरी टी व्ही सिनेमांमध्ये बघत असलो की अगदी कियन कामध्ये कियन का नावाचा एक सिनेमा होता, त्याच्यामध्ये ज्या गोष्टी असतात त्या म्हणजे त्यांचे ऑक्युपेशन्स ते चेंज करून घेतात. हाऊस हजबंड होतो आणि ती जी स्त्री असते म्हणजे करीना कपूर आहे तर ती जॉब करत असते. पण ह्या गोष्टी आजही जर आपल्या घरात घडल्या तर किती जणं तेवढ्या सामान्यपणे किंवा किती जणं तेवढ्या नॉर्मली अगदी कॅज्युअली स्वीकारतील, तर असं नाही होत. त्यामुळे मला असं वाटतं की महिला दिन फक्त एक दिवस साजरा करून त्यानंतर आपण गप्प बसायचं आणि रोज आपण जे काय आपलं चाललंय ते सगळं कंटिन्यू तसंच चालू ठेवायचं, तर हे नाही, हे योग्यच नाही आहे. मला असं वाटतं की महिला दिनानिमित्त एखाद्या स्त्रीने, मग ती अगदी कुठल्याही खेडेगावातली का जरी असेना, तर तिने फक्त स्वतःमध्ये काहीतरी नवीन ॲड ऑन करायचा प्रयत्न केला, एखादी नवीन गोष्टी शिकायचा प्रयत्न केला, एखादी नवीन जबाबदारी जी तिने याआधी कधीच घेतली नव्हती. अगदी साधं उदाहरण आहे की एक आमच्या ओळखीतलीच व्यक्ती आहे, खूप शिकलेली आहे ती ताई, उच्च शिक्षित आहे आणि तिचं स्वतःचं बँक अकाउंटसुद्धा नाही आहे. पण मग असं का होतं? कारण की आप ते असं कुठेतरी संस्कारच असतात की आपण लग्नाआधी वडिलांवर, लग्नानंतर नवऱ्यावर अवलंबून किंवा फायनान्शियल गोष्टी तो बघेल किंवा ते बघतील. तर असं नका करू. तुम्हाला जर काही गोष्टी शिकायच्या असतील, नव्याने तुम्हाला जर करायच्या असतील तर आजच्या दिवसापासूनच सुरुवात करा. मग कशाला तुम्हाला कुठल्या गोष्टीची वाट बघायची गरज आहे किंवा नवीन वर्षाच्या संकल्पाची वाट बघायची गरज आहे. जेव्हा आपण बारीक सारीक गोष्टींमधले डिसिजन जेव्हा स्वतः घ्यायला लागतो, नवीन गोष्टी शिकू किंवा नवीन अनुभव घेऊ, त्या अर्थाने खऱ्या अर्थाने आपलं आयुष्य समृद्ध व्हायला सुरुवात होईल. मग ते अगदी सोपे सोपे साधे साधे अनुभव का असेनात, तुमचे छंद जोपासणं का असेनात, गाणी ऐकणं का असेनात. आपण रोजच्या आयुष्यामध्ये इतके स्वतःला बिझी करून घेतलंय की एखाद्या जुन्या मैत्रिणीशी फोनवर तासनतास गप्पा मारण्या मारण्याचं सुखसुद्धा आपण आजकाल विसरत चाललोय की काय असं वाटतं. कारण की प्रत्येक जण प्रत्येक जण आपल्या संसारामध्ये, आपल्या गोष्टींमध्ये, आपल्या करिअरमध्ये, जॉबमध्ये, अशा सगळ्या गोष्टींमध्ये खूप बिझी होत चाललाय. आणि हे थोडंसं चुकीचं आहे, कारण की मला असं वाटतं की पैसा किती जरी आपण कमवला तरी तो उपभोगायचा असेल तर आपली माणसं, एखादा प्रेमाचा हात आपल्यासोबत असायला हवा आणि तो जर वेळेस फक्त मित्राचाच असतो किंवा नवऱ्याचाच असतो असं नाही, तर बऱ्याचदा हक्काची आपली मैत्रीण असते तर तीच सगळ्या गोष्टी न बोलता सामावून घेत असते, समजून घेत असते. तर महिला दिनानिमित्त माझ्या या सगळ्या मैत्रिणींना, माझ्या या यूट्यूब परिवारातल्या सगळ्यांना या महिला दिनाच्या शुभेच्छा. आणि मी फक्त एवढंच सांगेन की महिला दिन फक्त एक दिवस सेलिब्रेट करू नका, त्यानिमित्त एखादी तरी नवीन गोष्ट शिकण्याचा किंवा एखादी तरी नवीन गोष्ट आपल्या आयुष्यात आणण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून पुढच्या महिला दिनानिमित्त किंवा पुढच्या महिला दिनापर्यंत तुम्ही स्वतःमधला एक बदल जाणवा जाणवेल तुम्हाला किंवा स्वतःमध्ये काहीतरी नवीन तुम्हाला गवसेल. तर इतकं बोलून मी हा आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला सगळ्यांना महिला दिनाच्या खूप शुभेच्छा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका मस्त अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.